पलूसमध्ये महिलेवर खुनी हल्ला, उपचारासाठी रुग्णालयात. पलूस येथील ST बसस्थानक परिसरातील एका खाजगी बँकेत आज दुपारी 11 वाजण्याच्या सुमारास एका महिलेवर बँकेतीलच एका कर्मचाऱ्याने धारदार शस्त्राने हल्ला करून तिला गंभीर जखमी केलं. ही धक्कादायक घटना आज शुक्रवारी 4 जुलै रोजी घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जखमी महिलेला तातडीने सांगली येथील भारती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या हल्ल्यामागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. पलूस पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत असून नेमकी घटना कशी घडली याचा शोध सुरू आहे. घटनेची फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे पलूस परिसरात खळबळ उडाली आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.